नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड धरणगाव यांच्या अंतर्गत अधिकारी आणि शिपाई पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, the urban cooperative bank limited Dharangaon यांच्या अंतर्गत अग्रगण्य शाखा विस्तार होत असलेल्या the urban cooperative bank limited Dharangaon या बँकेकडून कंत्राटी पद्धतीने अधिकारी आणि शिपाई पदांकरता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदसंख्या पाहू शकता, अधिकारी मार्केटिंग या पदासाठी उमेदवाराची वयाची पात्रता आहे 1 जानेवारी 2025 रोजी 28 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. यामध्ये 5 वर्ष 5 एकूण पदे आहेत. पाहू शकता, एकूण 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता MBA, संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. त्याचबरोबर सहकारी बँक पतसंस्थेतील अधिकारी अथवा वरिष्ठ लिपिक या पदाचा 3 वर्ष कामाचा अनुभव. अधिकारी पदासाठीची निवड लेखी परीक्षा व मुलाखतीच्या आधारे केली जाईल. परीक्षा शुल्क आहे रुपये 850 आणि 18% GST. अक्षरी रुपये 850 मात्र आणि 18% GST असे एकूण पाहू शकता 1003 रुपये इतकं शुल्क आहे. दुसरं जे पद आहे शिपाई या पदासाठी पाहू शकता, शिपाई या संवर्गातील पदासाठी एकूण वयाची पात्रता 21 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता, शैक्षणिक पात्रता 12वी परीक्षा उत्तीर्ण, सहकारी बँक पतसंस्थेतील कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शिपाई पदासाठी निवड लेखी परीक्षा व मुलाखतीच्या आधारे केली जाईल. पाहू शकता, शिपाई या पदासाठी निवड प्रक्रियेमध्ये लेखी परीक्षा आणि मुलाखत आणि त्या आधारे उमेदवारांचा निवड प्रक्रिया केली जाईल. एकूण पाहू शकता 800 रुपये आणि 18% GST अक्षरी क म्हणजे 1003 रुपये परीक्षा शुल्क आहे. यामध्ये पाहू शकता, सदर परीक्षा शुल्क the urban cooperative bank limited Dharangaon payable at Dharangaon demand draft तयार करून बँकेच्या पत्त्यावर आपल्या अर्जासोबत पाठवायचा आहे. बँकेचा पत्ता देण्यात आलेला आहे. तर बँकेचा पत्ता पाहू शकता इथे वरती आहे. या बँकेच्या ॲड्रेसवर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट म्हणजे ॲप्लिकेशन फी जी आहे या ॲप्लिकेशन फीच्या डिमांड ड्राफ्टसह तुमचा अर्ज पाठवायचा आहे. जळगावसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यानुसार तुमचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला पाठवणं आवश्यक आहे. हे परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल असणार आहे. पात्र उमेदवारांना वरील दोन्ही पदापैकी एकाच पदासाठी अर्ज करता येईल. इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत आपली माहिती असलेला अर्ज, एक फोटो, डिमांड ड्राफ्ट तसेच शैक्षणिक दाखल्याचा प्रमाणपत्राच्या प्रती ज्या पदासाठी अर्ज करण्यात आलेला आहे त्याचा उल्लेख करावा. अर्जामध्ये आपला मोबाईल क्रमांक, ईमेल ID लिहिणे आवश्यक आहे. पुढील सर्व पत्रव्यवहार ईमेलद्वारे करण्यात येईल.
परीक्षेचे ठिकाण जे आहे हे जळगाव असणार आहे. पाहू शकता, जळगाव हे परीक्षेचे ठिकाण आहे. अधिकारी शिपाई परीक्षेतील उत्तीर्ण उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखती व वैद्यकीय चाचणीनंतर अंतिम उमेदवार निवडण्यात येतील. उमेदवारांनी आपला अर्ज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, दि.अर्बन को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, धरणगाव यांच्या नावे संस्थेच्या पत्त्यावर पाठवावेत. परीक्षेसंबंधीचे कॉल लेटर पात्रताधारक उमेदवारांना बँकेमार्फत पाठवण्यात येईल. नैसर्गिक आपत्ती अथवा अचानक उद्भवलेल्या कोणत्याही कठीण प्रसंगी सदर परीक्षा व जाहिरात रद्द करण्याचा संपूर्ण अधिकार संस्था व्यवस्थापनास राखून ठेवीत आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता, याची भरती प्रक्रिया आहे. शिपाई आणि अधिकारी पदासाठीची अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, धरणगाव, जिल्हा जळगाव यांच्या अंतर्गत जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी दिलेल्या पद्धतीने अर्ज करू शकतात. पाहू शकता, अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.